पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये प्रचारावर बिबट्यांच्या भीतीचं सावट आहे. अंधार पडल्यानंतर प्रचार आणि सभा घेण्यासाठी कार्यकर्ते घाबरतायत, तर जीव महत्वाचा असल्यामुळे मतदारही घर सोडायला तयार नाहीयेत. बिबट क्षेत्रामध्ये कार्यकर्तेही यायला तयार नाहीयेत. पण ही बाब उमेदवारांची आणि स्थानिक नेत्यांची धाकधूक चांगलीच वाढवतीये. अशा प्रसंगी भर उन्हात शेतात राहणाऱ्या मतदारांपर्यंत पोहोचण्याची वेळ आता या उमेदवारांवर आली आहे. तर ajit pawar आणि eknath shindeंना गर्दी हवी असल्यानं दिवसा सभा घ्यावी लागली आहे. या दिग्गज नेत्यांनाही प्रचारामध्ये बिबट मुक्त परिसर करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असं आश्वासन द्यावं लागलंय. पण बिबट्या स्थलांतर करणार, नरभक्षक बिबट्या ठार करणार आणि नसबंदी करणार या आश्वासनांची प्रभावी अंमलबजावणी झालीच नाहीये आणि त्यामुळे या निवडणुकांच्या प्रचारावर बिबट्याचं मोठं सावट पाहायला मिळतंय आणि हे धक्कादायक वास्तव ABP माझानं समोर आणलंय.
सर येतात, पण ते सकाळच्या वेळेसच येतात. ते संध्याकाळच्या टायमिंगला उमेदवार यायला येतात आहेत, पण आपल्याकडे बिबट्याचा वावर इतका वाढला आहे की सहाच्या नंतर उमेदवार यायला घाबरतोय लोक.
घाबरतात.
मग त्यांना सांगता का नाही तुम्ही की आम्ही रात्री इथं कसं राहतो, तुम्ही एकदा येऊन बघा, असं काय बोलता का नाही?
नाही, आम्ही त्यांना सांगितलं सरकारने याच्यावर काहीतरी धोरण केलं पाहिजे.
उमेदवार यायला खूप घाबरतात. आम्ही पण मळ्यात जाऊ शकत नाही सहाच्या नंतर, घराच्या बाहेर पण पडू शकत नाही, का तर बिबट्या कधी पण बाहेर येऊ शकतो. ऊसाची शेती वाढली आहे, तर सरकारने त्याचा विचार करावा.
आणि बिबट्याच्या इकडे पार अशी जनावरांना खादट बिदट आणायला बिनायला फार सगळ्याला भीती वाटती.
हा, हा.
जनावर सुद्धा अशी बाहेर राहून देती नाहीत बिबटे. लहान थोर जनावर असतात, डायरेक्ट हल्ला करतात.
मग उमेदवारांना सांगता का तुम्ही की बिबट्यांचा बंदोबस्त करा म्हणून?
सांगतो, पण कुणी काही करीतच नाही.
हा.
आमचं एकच म्हणणं आहे, इथे बिबट्याचं प्रमाण तीव्र प्रमाणामध्ये आहे ना, तर त्यामध्ये जो उमेदवार आम्ही निवडून देऊ त्या उमेदवाराने सुद्धा इथं म्हणजे जे बिबट्याची जास्त तीव्र प्रमाणात झालेले आहे ना, तर तिथे पिंजरे बिंजरे लावावा, त्याचे अतिशय प्रमाण वाढलेले आहे ते कमी करावा.
अंधार चालू झाला का इथं उमेदवार यायलाच मागते नाही, ते स्वतःच्या जीवाला घाबरतात आणि त्यामुळं ती माणसं आहेत ना, अं, साडेसात आठ वाजले का घरी आरामशीर जातात आणि नऊच्या पुढे इथं बिबट्यांचा इतका त्रास होतो का लहान पोरं, मोठी माणसं, म्हातारी माणसं ह्या लोकांना कडी लावूनच आम्हाला घरात बसावं लागतं. तर त्यासाठी तुम्ही जो उमेदवार येईल ना निवडून, त्यांनी पहिला बिबट्याचा बंदोबस्त करावा.
नाही, दिवस खरं तर कमी राहिलेत, पण इथं विरोधकांची भीती नाही वाटत, पण बिबट्याची भीती वाटते. अ, सर्वसामान्य नागरिकही बिबट्याच्या भीतीने, कारण जे मागे काही दिवसाचे हल्ले झालेत त्यामुळे सर्वसामान्य नागरिकही अ, सहा साडेसहा नंतर अंधारानंतर कोणी बाहेर दिसत नाही, त्यामुळे प्रचार ऑटोमॅटिकली आटोपता घ्यावा लागतो.
दिवसा लोक बाहेर असतात आणि रात्रीचं बिबट्याच्या भीतीने लोक घरात दार बंद करून बसतात.
म्हणजे अंधार पडायच्या आधी तुम्हाला मतदारांपर्यंत पोहोचण्याचं आव्हान आहे.
हो हो हो, नक्कीच. कारण का सर्वांना भीती खूप आहे, त्याच्यामुळं आम्हाला दिवस फार कमी राहिले आणि म- मतदार राजा हा नेहमी अं, बिबट्याच्या भीतीने सहाच्या आत घरात आहे. त्याच्यामुळे आम्हाला प्रचार हा आटोपता घेता घ्यावा लागतोय.
बरोबर.
लोकांच्या दहशतीमुळे आम्ही संध्याकाळी सहाच्या पुढे सातच्या पुढे घराच्या बाहेर आमची कुठलीही मंडळी शेतकरी पडत नाही.
कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. बऱ्याच जणांना अपेक्षा होती किरणराव की आपण त्या ठिकाणी जर राष्ट्रवादीमध्ये गेलो तर या ठिकाणी आपल्याला नगरसेवक पदाचं तिकीट मिळेल.
त्यामुळे वातावरणाची आणि परिस्थितीचा अंदाज घेऊन या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये आम्ही दिवसा सभा त्या ठिकाणी मागितलेल्या आहेत.
लांडेवाडी गटाला फक्त दोन जागा त्या ठिकाणी मिळाल्या.
कारण शेवटी आता आज सुद्धा आम्ही त्या सभा करतोय आणि हिवरे या ठिकाणी नारायणगावला आता तेरा शेळ्या चार वाघाने नेण्यात आले.
उरलेल्या सगळ्या जागा या निरगुडसर गटाला मिळाल्या. कुठे आमचा शिवसैनिक, कुठे आमचा शिवाजी राजगुरू, कुठे आमचा रामदास जाधव, कुठे आमचा कल्पेश आप्पा बांदिले?
तर अशी परिस्थिती आता आहे, परंतु त्याच्यावर पुढच्या सहा महिन्यामध्ये कायमचा बंदोबस्त करण्याचा निर्णय.
अरे एक ना जवळपास डझनभर कार्यकर्त्यांनी वाट लावून टाकली. आज खऱ्या अर्थानं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.